कर्णाचा शेवटचा प्रसंग. कुरुक्षेत्राच्या रणांगणावर युद्ध अंतिम टप्प्यात आलाय. सूर्य पश्चिमेला झुकलाय. कर्ण रक्तबंबाळ अवस्थेत जमिनीवर पडलेला आहे. त्याच्या शरीरात अर्जुनाने मारलेला बाण आहे. दूरवर कौरव पांडव सैन्याच्या आरोळ्या ऐकू येतात. पण या क्षणी कर्ण आणि पांडवांचा संघर्ष एका निर्णायक टप्प्यावर पोहोचलाय. कर्ण मातीवर कोसळलाय. तो वेदनेनं विव्हळत आहे, पण डोळ्यांत अद्याप जिवंत तेज आहे. त्याच्यासमोर अर्जुन, कृष्ण, भीम, नकुल, सहदेव आणि युधिष्ठिर उभे आहेत. भीम संतप्त आहे. अर्जुन जड मनाने खाली पाहतोय, तर कृष्ण शांतपणे सर्व पाहत आहे. कर्ण थकलेल्या पण ठाम स्वरात म्हणतो, पांडवा, शेवटी विजय मिळवला तुम्ही, पण जिंकलात का खरोखर? भीम रोषाने म्हणाला, अधर्मी कर्ण, तुझ्या हातून आमच्या पत्नीचा अपमान झाला. तुझ्यामुळे द्रौपदीनं अपमानाचा भयंकर प्रसंग सहन केला. आता तू न्यायाच्या गोष्टी करू नकोस. कर्ण थोडं हसत म्हणाला, भीमा, हे न्याय अन्यायाच्या गोष्टी आता उशीर झाला नाही का? मी जीवनभर दानधर्म केला, पण शेवटी अधर्मी ठरलो. तुम्ही पांडव युद्ध जिंकताय, तरीही धर्म कुठे आहे? युधिष्ठिर एक पाऊल पुढे येतो. त्याचा चेहरा क्लेशाने भरलेला आहे. तो खाली पाहतो. युधिष्ठिर दुःखी स्वरात म्हणाले, कर्ण, तू आमचा मोठा भाऊ होतास, हे आम्हाला अखेरच्या क्षणी समजलं. पण तू नेहमी दुर्योधनाच्या बाजूने का राहिलास? कर्ण हळू आवाजात म्हणाला, कारण दुर्योधनाने मला मान दिला, ओळख दिली. मला माझ्या जन्माची ओळख कधीच मिळाली नाही, पण त्याने मला अंगराज बनवलं. तोच माझा खरा मित्र होता. मी त्याच्यासोबतच शेवटपर्यंत राहणार होतो. सहदेव आणि नकुल दुःखाने एकमेकांकडे पाहतात. त्यांना समजत नव्हतं की हा त्यांचा मोठा भाऊ आहे की शत्रू.
द्रौपदीचा संताप झाला. इतक्यात दूरवर द्रौपदी येत असते. तिच्या डोळ्यांत आक्रोश आणि क्रोध आहे. ती रणांगणावर येऊन उभी राहते. तिचा आवाज थरथरत आहे. द्रौपदी संतप्तपणे म्हणाली, कर्ण, आता तुला मृत्यूनजीक पोहोचल्यावर पश्चाताप होतोय का? मला वेश्या म्हणताना तुला शरम वाटली नाही का? कर्ण शांतपणे डोळे मिटतो. द्रौपदी, मी त्यावेळी दुर्योधनाचा मित्र होतो. त्याच्या मैत्रीत मी अंध झालो होतो. आज मात्र मी स्वीकारतो, मी चुकीचा होतो. द्रौपदी थोडा वेळ न बोलता उभी राहते. तिच्या डोळ्यांत अश्रू तरळतात, पण ती अजूनही रागाने कर्णाकडे पाहते. भगवान श्रीकृष्णांचा निर्णय ठरतो. कृष्ण पुढे होतो. तो खाली वाकून कर्णाच्या चेहऱ्याकडे पाहतो. त्याच्या चेहऱ्यावर दुःख आणि गंभीरता आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, कर्णा, तुझे जीवन खरोखर एका शापासारखे होते. तू सूर्यपुत्र असूनही सावलीत राहिलास, पण तू धर्माच्या बाजूने का राहिला नाहीस? कर्ण हलका हसत म्हणाला, कृष्णा, मला माहीत होतं मी कुठे उभा आहे, पण तूच सांग, मला निवड तरी होती का? कृष्ण काही क्षण गप्प राहतो. मग तो हात जोडतो. कृष्ण, शेवटची इच्छा काय आहे तुझी सूर्यपुत्र? कर्ण थोडा वेळ शांत राहतो. मग थकलेल्या आवाजात बोलतो, हो कृष्णा, माझ्या मृत्यूनंतर सूर्यास्त होईपर्यंत माझा अंत्यसंस्कार करू नका. सूर्यपुत्राचा अंत सूर्य मावळल्यावरच व्हायला हवा. कृष्ण मान हलवतात. अर्जुनाच्या डोळ्यात अश्रू येतात. सूर्य पश्चिमेला झुकतो. कर्ण शेवटचा श्वास घेतो आणि रणांगण एका महान योद्ध्याला गमावते.